नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी. तर आता 15 सप्टेंबरपर्यंत या शेतकऱ्यांना मिळणार 50,000 रुपयाचे अनुदान. तर यामध्ये तुमचे नाव आहे की नाही, त्याचप्रमाणे तुमचे जिल्ह्याचे व तुमचे नाव कशाप्रकारे चेक करायचे, तर अनुदानाची रक्कम 15 सप्टेंबरच्या आत या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला यायचं आहे. तर इथं आल्यानंतर इथं महात्मा ज्योतिबा फुले तर असं तुम्हाला टाकायचं आहे. तर पहिली जी लिंक येईल तर तुम्ही इथून CSC ID टाकून लॉग इन करू शकता. त्यानंतर इथं पोर्टलवरती आल्यानंतर तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये याची जी काही यादी आहे ती यादीसुद्धा आलेली आहे, तीसुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले जे आहे इथं आपण जे बॅक येऊया. त्यानंतर इथं आल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. सर्वात पहिले आपलं जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट करून घ्या. तर इथं डेस्कटॉप साईट या 3 डॉटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर इथं आल्यानंतर योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील पर्यायावर क्लिक करायचं आहे. तर यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019, त्याचप्रमाणे खाली आहे महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना 2022. तर यावरती जे क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ID आणि पासवर्ड टाकण्याचं एक ऑप्शन येईल. तर यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते सुद्धा पाहणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर इथून तुम्ही ID टाकून सुद्धा इथून चेक करू शकता. त्यानंतर इथे जे आहे आता तुम्हाला लिस्ट जर चेक करायची असेल तर तुमच्याकडे CSC ID असणे आवश्यक आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले अनुदान योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथं CSCचं ऑप्शन येईल. तर आता सर्व्हरचा इश्यू असल्यामुळे हे जे आहे इथं लॉग इन होत नाही आहे, यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला CSC ID आणि पासवर्ड टाकण्याचं एक ऑप्शन येईल. तर हे मागच्या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह प्रूफ दाखवलेलं आहे KYC कशी प्रकारे करायची आहे. तर याची KYC केल्यानंतर अनुदानाची जी काही रक्कम आहे ते थेट तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येते. तर प्रोत्साहनपर अनुदान, तर आता आपण ID आणि पासवर्ड टाकून चेक करून घेऊया. तर इथं तुमचे CSC ID, password आणि कॅप्चा, तर कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. तर मी ID आणि पासवर्ड टाकून साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करून चेक करायचा की लॉग इन होते की नाही. तर सर्व्हरचा इश्यू असल्यामुळे इथं लॉग इन होत नाही. तर तुम्ही लॉग इन करून तिथं जे काही डायरेक्टली महात्मा ज्योतिबा फुले, त्यानंतर यादीची यादी कशाप्रकारे डाउनलोड करायची यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्ही जर महात्मा ज्योतिबा फुले अनुदान असं जर टाकलं, त्यानंतर दुसरंसुद्धा पोर्टल तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथं तुम्ही सर्च केल्यानंतर जे काही 2-3 पोर्टल याचे तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर मागासवर्गीयासाठी महात्मा ज्योतिबा फुले अनुदान कर्जमुक्ती योजना, तर याची जे सुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता आपण पाहणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना मोलाचा जो काही दिलासा इथं आहे, त्याचप्रमाणे 2 लाखपर्यंत थकबाकी असलेले पीक कर्ज पुनर्गठन, पीक कर्ज माफ, तर थकबाकी भरासीसाठी जे काही अट नाही. तर इथं जे तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान कशाप्रकारे तुम्हाला इथं मिळणार आहे त्याचा जो काही लाभ आहे, त्यानंतर कर्जमाफी या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही इथं बघू शकता.
30 सप्टेंबर रोजी थकबाकी असलेले 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2019 या कालावधीमध्ये घेतलेले जे काही पीक कर्ज आहे याचे पीक कर्ज होणार आहे, आता माफ होणार आहे. तर इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे कर्जमुक्ती रक्कम राज्य शासन सरकारच्या कर्ज खात्यात थेट भरणार आहे. त्याचप्रमाणे इथं जे काही तुम्हाला लाभ कशा प्रकारे मिळणार आहे, त्यानंतर प्रोत्साहनपर अनुदान, तर यावरती व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर येथे आल्यानंतर तुम्ही त्याचा जो काही GR आहे GR सुद्धा बघू शकता. त्यानंतर हेल्पलाईन नंबरसुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळेल. तर त्याच्यानंतर शासनाचा निर्णय, त्यानंतर कर्जमाफीबद्दल जर तुम्हाला GR पाहिजे असेल तर खालच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, किंवा कर्ज प्रोत्साहन याबाबत जर GR पाहिजे असेल तर वरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर प्रोत्साहनपर जे काही कर्ज आहे तर ते तुम्हाला कशा प्रकारे इथं मिळणार आहेत, यांना लाभ मिळणार नाही, तर कोणत्या व्यक्तींना या योजनेचा जो काही लाभ आहे म्हणजे 50,000च्या अनुदानाचा हे यामध्ये मिळणार नाहीत. तर तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर ज्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता तर त्यामध्ये सर्व जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे व सर्व शेतकरी बांधव, तर यामध्ये यादीमध्ये जर तुमचे नाव नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर कशा प्रकारे चेक करायचं की यादीमध्ये नाव आहे की नाही, PDF कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे, त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर आपल्या OMT Information Tech या यूट्यूब चॅनलला 2 ते 3 दिवस झाले आपण कर्जमाफीबद्दल एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, 2-3 व्हिडिओ. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना 50,000चे जे काही अनुदान आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या KYC केल्यानंतर DBTच्या माध्यमातून 15 सप्टेंबरपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या सरसकट बँक खाते तिथं जमा होईल. तर उर्वरित जे काही शेतकरी राहिलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या OMT Information Tech YouTube channel update मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.